तू कॅलेंडर असती ना तर तुला हर वर्षी बदलून टाकलं असतं.
जर तुम्ही अद्रक असता ना तर तुम्हाला ठेसूनच काढली असती.
होय बा?
काय हो?
तू पाच सहा महिन्यानंतर माहेरी गेली तर कसं वाटत आहे तुला?
तुम्हाला खरं सांगू का, माहेरी गेलं ना पाच सात वर्षांनी असू दे किंवा पन्नास वर्षांनी असू दे, सोळा सतरा वर्षाच्या मुलीसारखं फील होतं.
होय का?
सोळा सतरा वर्षाचं असल्यासारखं तुम्हाला कधी फील होतंय हो?
मले का तू जेव्हा माहेरी जाती तेव्हा.
का रे ओय, काल रूमवर कोण आलं होतं?
का- का- काय झालं काकू?
काल मी घरी नसताना रूमवर कोण आलं होतं?
नाही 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 नाही, पो- पोरगी गिरगी नव्हती कोणी काही.
हा, तेवढा मला विश्वास आहे का ते तुया कुणी या जन्मात काही पॉसिबल नाहीये.
तर आता चेहराच तसा आहे का तर काय करणार आहे माणूस कोण?
हा तर मग चेहरा खराब आहे तर चेहरा सुधरव ना.